सासुबाईचा साखरपुडा या चित्रपटाच्या विशेष शोचे आयोजन पुण्यातील कुमार पॅसिफिक मॉल येथील पीव्हीआर सिनेमा येथे करण्यात आले होते. सासुबाईचा साखरपुडा या प्रमुख भूमिकेतील अभिनेते आशुतोष गोरे, अभिनेत्री श्रद्धा गोरे, चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक व अभिनेते डॉक्टर दिलीप आबनावे, कलाकार पूनम पवार, धोंडीबा भालसिंग, अभिनेत्री संगीता पिंगळे, काँग्रेसचे नेते प्रथमेश आबनावे, महाराष्ट्र विद्यार्थी सहाय्यक मंडळाचे सचिव प्रसाद आबनावे, अक्षता विवाह संस्थेचे डॉक्टर राजेंद्र भवाळकर, लेखक बाळासाहेब गोरे व संपूर्ण टीम, प्राध्यापक धोंडीबा तरटे आदी विविध क्षेत्रातील मान्यवर विशेष शोला उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांमधील एकल व्यक्तीच्या सामाजिक तसेच कौटुंबिक समस्यांवर आधारित तसेच उतार वयातील पुनर्विवाह या कथानकावर आधारित डॉक्टर दिलीप आबनावे यांनी या चित्रपटाची निर्मिती व दिग्दर्शन केले असून चित्रपटाचे कथालेखन व संवाद बाळासाहेब गोरे यांनी लिहिले आहेत. चित्रपटात मुख्य भूमिकेत आशुतोष गोरे, श्रद्धा गोरे, डॉक्टर दिलीप आबनावे, संगीता पिंगळे, धोंडीबा भालसिंग, पूनम पवार, शालिनी चव्हाण आदी विविध कलाकारांनी चित्रपटात भूमिका साकारल्या आहेत. महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहात दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून प्रदर्शित झाला आहे. ज्येष्ठ नागरिकांमधील एकटेपणा या सामाजिक जाणीव असलेल्या चित्रपटाचा विशेष शो हाऊसफुल झाला होता.
मी संजीवनी कोंडी देशमुख हा, या चित्रपटात काम केलं आहे. आज तिसरा दिवस आहे आणि तुम्ही बघताय हाऊसफुलचा टॅग लागलेला आहे. अ, खचाखच भरलं आहे. म्हणजे मी बराच वेळ खाली होते, नंतर मला जागा झाली आणि मी जाऊन बसले. म्हणजे लोक इतकं एन्जॉय करतायत, हसतायत. काही वेळेस सिरियस जेव्हा मोमेंट येते तेव्हा शांत होत आहेत, सिरियसली ऐकतायत. मी कमेंट ऐकते, म्हणजे अगदी सेंटरला बसून जेव्हा हसतायत तेव्हा खळखळून हसण्याचा पण आवाज येतोय आणि सिरियस मोडला विचार विचार करतायत लोक, अगदी शांत होत आहेत. म्हणजे जे ह्या चित्रपटातून आम्हाला अचीव करायचं होतं ते नक्कीच आम्ही अचीव केले असं मला वाटतंय. We are successful. Thank you.
अ, सासूबाईंचा साखरपुडा खरोखरच एक समाज प्रबोधक अशी अ, असा चित्रपट आहे आणि उतरत्या वयामध्ये जोडीदाराची गरज अ, ही भावना अ, त्या वयातले सगळ्यांच्या मनात असते, पण ते व्यक्त करू शकत नाही. तर युवा पिढीने ही गोष्ट लक्षात घेऊन अ, समाजामध्ये अशी अ, असे काही समस्या असतील किंवा अशी काही व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी एकत्र येण्यासाठी सहकार्य करावं. धन्यवाद.
खूप खूपच छान. नवीन पिढीसाठी एक आदर्श सिनेमा आहे असं वाटलं.
जो पिक्चर वगैरे पाहिला सासूबाईचा साखरपुडा अतिशय चांगल्या प्रकारे आहे. याच्यातून एक आदर्श घेण्यासारखं आहे. म्हणजे वृद्ध वृद्धाश्रमामध्ये वय झाल्यानंतर जाण्याची काही आवश्यकता नाही आहे. असे जवळ सोबती निवडावा आणि आपलं जीवन व्यतीत करावं, त्यामुळं आयुष्य वाढतं.
मी बाळासाहेब गोरे, सासूबाईचा साखरपुडा या चित्रपटाचा लेखक. या चित्रपटाला आज जे भरभरून रसिक प्रेक्षकांनी जो प्रतिसाद दिला आहे ते पाहून खूप खूप बरं वाटतं आहे. कारण एक नवीन संदेश घेऊन, नवीन विषय घेऊन आणि नवीन कलाकारांना सोबत घेऊन हा चित्रपट बनवला. त्याला कसा काय रिस्पॉन्स मिळेल याची शंका होती, पण मराठी प्रेक्षक, मराठी चित्रपटाचा जो रसिक प्रेक्षक आहे त्यांना नवीन कल्पना आणि नवीन विषय निश्चितच आवडतात. त्यामध्ये कलाकार नवीन असले किंवा जुने असले याचा काही फरक पडत नाही. म्हणून आम्हाला खूप अभिमान आहे प्रेक्षकांबद्दल. आ असाच प्रेक्षकांचा उदंड पाठिंबा राहावो, असेच नवनवीन विषय घेऊन आम्ही नवीन नवीन कलाकृती सादर करीत जाऊ. सासूबाईचा साखरपुडा या एक निमित्त आहे. कृपया सर्वांनी असंच सहकार्य करावे.
काय आव्हान करणार तुमचा
आजचं.
खूप छान वाटलं.
पब्लिकचा रिस्पॉन्स?
पब्लिकचा रिस्पॉन्स खूप आहे. थिएटरमध्ये हसण्याचा एवढा आवाज येत होता, शिट्ट्या, टाळ्या आणि हसणं खूप लोकांनी एन्जॉय केलं. आणि कॉमेडी भरपूर आहे, गाणी खूप छान आहेत, सगळ्यांना नाचावंसं वाटत होतं थिएटरमध्ये आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे लो- सगळ्या लोकांचा.
आणि सर्वात म्हणजे विषय खूप छान आहे.
विषय तर छान आहे, पण तो कॉमेडीतून मांडलाय.
हा अभिनय करताना फार मजा आली ही टीम बरोबर. सर्व टीम आमची एका विचाराची आणि एका ध्येयाने पुढे जाणारी होती. आणि हा बाळासाहेब गोरडनी आणि दिलीप आबनावे डॉक्टर साहेबांनी एवढा सुंदर विषय समाजासमोर आणला, तर या विषयाची या स सध्याच्या समाजाला फार गरज आहे. त्याच्यामुळं काय होईल, वृद्धाश्रमामध्ये जाणाऱ्यांची संख्या फार कमी होणार आहे. त्यासाठी कुटुंबानी त्यांना साथ देणं गरजेचं आहे. एकल कुटुंब, त्यांच्या विधवा हे जे असतं त्यांना फार मैत्रीची गरज असते. तर निश्चितच हा चित्रपट चांगला चालेल आणि प्रत्येक कुटुंबाने याचं आचरण करावं आणि आपल्या एकल पालकांना बळ द्यावं, हे याच्यातून या समाजाला मी विनंती करतो. धन्यवाद. एकदम मस्त चित्रपट झाला, हसून हसून मजा आली. नवीन टीम आमची जमलेली आहे. परत हा आता झालाय सासूबाईचा साखरपुडा, पुढचा नक्कीच सासूबाईचं लग्न पाहायला सगळ्यांनी यायचं आहे. धन्यवाद.
मी महाराष्ट्र विद्यार्थी सहाय्यक मंडळ टिळक रोड या ठिकाणी टीचर म्हणून काम करीत आहे.
आज मी महाराष्ट्र विद्यार्थी सहाय्यक मंडळाचे डायरेक्टर संचालक डॉक्टर दिलीप आबनावे यांनी निर्माण केलेला सासूबाईचा साखरपुडा हा चित्रपट पाहण्यासाठी आलेलो आहे. आज समाजामध्ये हा चित्रपट संदेश देणारा आहे. प्रत्येक वयोवृद्ध जे जोडपे आहेत या जोडप्यांना आयुष्यामध्ये एकाकीपणाचा जो त्रास होत आहे या त्रासातून काहीतरी दहा टक्के तरी लोकांनी या संदेशातून आपण हा चित्रपट पाहिल्यानंतर प्रत्येक जोडीदार आयुष्यामध्ये माणसाच्या मन आणि माणसाच्या मन रुळण्यासाठी या प्रत्येक जोडीदार लागणं फार महत्त्वाचे असते. आणि आज या सासूबाईचा साखरपुडा हा चित्रपट प्रथमच डॉक्टर दिलीप आबनावे यांनी निर्माता के निर्माता म्हणून काम करून त्यांनी मुख्य भूमिकेत काम केलेलं आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. मला एकच संदेश या चित्रपटातून द्यायचा आहे की आज प्रत्येक मुलाने अशा पद्धतीने आपल्या आईवडिलांना जर आपण सपोर्ट केला तर नक्कीच आयुष्यात जे काय दुःख आहे वयोवृद्ध व्यक्तींचं ते दुःख नक्कीच कमी होईल अशी मला या चित्रपटातून आशा वाटते. आणि हा चित्रपट जास्तीत जास्त वयोवृद्ध जे वृद्धाश्रम आहेत या वृद्धाश्रमात जाऊन दाखवावा आणि या वृद्धाश्रमातून अनेक जोडपी एकाकी पडलेले आहेत, हा चित्रपट पाहिल्यानंतर त्याच्यातून त्यांना नक्कीच संदेश मिळेल असं माझं मत आहे. धन्यवाद.
आ, नमस्कार, मी दिलीप आबनावे, दिलराज प्रोडक्शनचा पहिला सिनेमा घेऊन आलो आहे, सासूबाईचा साखरपुडा. अत्यंत जोरात प्रतिसाद मिळतोय. संपूर्ण महाराष्ट्रातनं बहुतेक सगळ्या टॉकीजवाल्यांनी आम्हाला बोलवलं आहे. आता बघूया कसं कसं जमतंय ते, पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाच्या जोरावरती हा सिनेमा नक्कीच सर्वत्र यशस्वी होईल. आत्ताच आम्हाला सांगायला आनंद होतो की विदर्भ फिल्म फेस्टिवल इंटरनॅशनलचं पहिलं प्राईज सासूबाईच्या साखरपुड्याला मिळालेलं आहे आणि ही यशस्वी घोडदौड प्रायझेस घेण्याची आमची कायम चालू राहील. फक्त प्रेक्षकांचा असाच आमच्या पाठीवर हात राहू दे आणि प्रेम मिळू दे, एवढी एकच विनंती. धन्यवाद.